विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
स्त्री शिक्षणासाठी रात्रदिवस झिजले होऊनी चंदन, अशा महान ज्योतिबाला त्रिवार वंदन. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रांतिकारक समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Mahatma Phule यांचे पूर्ण नाव महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. ते एक भारतीय समाजसुधारक, समाजप्रबोधक, विचारवंत, समाजसेवक, लेखक, तत्वज्ञ आणि क्रांतिकारक कार्यकर्ते होते. त्यांना Mahatma Phule आणि ज्योतिबा फुले म्हणून ओळखले जाते. त्यांच्या पत्नी Savitribai Phule या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सप्टेंबर 1873मध्ये त्यांनी महाराष्ट्रात सत्यशोधक समाज नावाची संघटना स्थापन केली. त्यांनी स्त्रियांच्या आणि मागासलेल्या आणि अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी अनेक कामे केली. समाजातील सर्व घटकांना शिक्षण देण्याचे ते गंभीर पुरस्कर्ते होते. ते भारतीय समाजात जात आधारित विभाजन आणि भेदभावाच्या विरोधात होते. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणे, बालविवाहाला विरोध करणे, विधवा विवाहाला पाठिंबा देणे हे त्यांचे मूळ उद्दिष्ट होते. फुले यांना समाजात अंधश्रद्धेच्या पाशातून मुक्त करायचे होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांना शिक्षण देण्यात, महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यात घालवले. 19व्या शतकामध्ये महिलांना शिक्षण दिले जात नव्हते. फुले यांना स्त्री पुरुष भेदभावापासून वाचवायचे होते. त्यांनी पुण्यात मुलींसाठी भारतातील पहिली शाळा बांधली. त्यावेळच्या स्त्रियांच्या अवस्थेमुळे फुले खूप व्यथित आणि दुःखी झाले होते. म्हणून त्यांनी समाजात क्रांतिकारी बदल घडवून आणण्याचा दृढ निश्चय केला. त्यांनी स्वतःच्या पत्नी Savitribai Phule यांना शिक्षण दिले. Savitribai Phule या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. महात्मा ज्योतिबा फुले एका वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचे कुटुंब अनेक पिढ्यांपूर्वी साताऱ्याहून पुण्यात आले आणि फुलाचे गजरे बनवू लागले. त्यामुळे माळीच्या कामात गुंतलेली माणसे फुले म्हणून ओळखली जायची. ज्योतिबांनी काही काळापूर्वीच मराठीतून शिक्षण घेतले, ते सोडून दिले आणि नंतर वयाच्या 21व्या वर्षी इंग्रजीमध्ये सातवीचे शिक्षण पूर्ण केले. 1840मध्ये त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. त्यानंतर स्वतः प्रसिद्ध समाजसेविका झाल्या. पती पत्नी दोघांनी दलित आणि स्त्री शिक्षण क्षेत्रात एकत्र काम केले. ते कष्टकरी आणि सामाजिक कार्यकर्ते होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा आणि महिलांच्या कल्याणासाठी खूप काम केले. त्यासोबत त्यांनी शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी खूप प्रयत्न केले. ज्योतिबांना संतांची चारित्र्य वाचण्याची खूप आवड होती. जेव्हा देवासमोर सर्व स्त्री पुरुष समान असतात तेव्हा उच्च-नीच असा भेदभाव का असावा हे त्यांना कळून चुकले होते. स्त्रियांची स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी फुले यांनी 1848मध्ये शाळा उघडली. या कामासाठी देशातील पहिली शाळा होती. मुलींना शिकवण्यासाठी त्यांना शिक्षक मिळाला नाही, म्हणून त्यांनी स्वतः काही दिवस हे काम करून पत्नी Savitribai Phule यांना पात्र बनवले. काही लोकांनी सुरुवातीपासूनच त्यांच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, पण फुले पुढे सरकत असताना वडिलांनी त्यांच्यावर दबाव आणून पती पत्नीला घराबाहेर काढले. यामुळे त्यांचे काम काही काळ थांबले, पण लवकरच त्यांनी मुलींसाठी एकामागून एक 3 शाळा उघडल्या. गरीब आणि दुर्बलांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्योतिबांनी 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांची समाजसेवा पाहून 1888मध्ये मुंबईत एका विशाल सभेत त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली.
ज्योतिबांनी ब्राह्मण पुरोहित विना विवाह विधी सुरू केला आणि त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने मान्यता दिली. ते बालविवाहाच्या विरोधात होते आणि विधवा पुनर्विवाहाचे समर्थक होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी, तृतीयरत्न, छत्रपती शिवाजीराजा भोसले का फकडा, किसान का कोडा, अस्पृश्य की कैफियत अशी अनेक पुस्तके लिहिली. महात्मा ज्योतिबा आणि त्यांच्या संघटनेच्या संघर्षामुळे सरकारने कृषी कायदा मंजूर केला. धर्म, समाज आणि परंपरा याचे सत्य समोर आणण्यासाठी त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. 1883मध्ये स्त्रियांना शिक्षण देण्याच्या महान कार्यासाठी त्यांना तत्कालीन ब्रिटिश भारतीय सरकारने स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून गौरवले. 28 नोव्हेंबर 1890 रोजी वयाच्या 63व्या वर्षी पुणे येथे त्यांचे निधन झाले.